नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. लेनिन चौकातील अण्णाभाऊसाठे कॉम्प्लेक्स येथे बाली मीट या जंक्शन मार्केटचे आमदार राम भदानेच्या हस्ते झाले उद्घाटन. शहरातील लेनिन चौक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कॉम्प्लेक्स, फाशीपूल, धुळे येथे प्राध्यापक एस साळुंके, सुहास निकम यांनी गुणवत्ता आणि विश्वासाचे नवीन पर्व, स्वच्छतेची हमी, ताजेपणाची खात्री या विश्वासाने आपल्या सेवेसाठी स्वच्छ, ताजे, दर्जेदार आणि आधुनिक सोयीयुक्त वातानुकूलित असे चिकन व मटण मार्केट सुरू केलेले आहे. दरम्यान काल बाली मीट या जंक्शन मार्केटचे धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. दरम्यान या उद्घाटनाला धुळे शहरासह जिल्ह्यातील अनेक नामवंत राजकीय नेतेसह सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांची उपस्थिती होती.
धुळे शहरातून आपण एक नवीन प्रोजेक्ट लॉन्च करत आहोत, जी की ह्या क्षेत्रातील क्रांती असणार आहे. आपण अ, अण्णाभाऊ साठे कॉम्प्लेक्स, फाशीपूल, धुळे येथे नवीन एक प्रोजेक्ट चालू करत आहोत. त्याचं नाव आहे बाली मीट जंक्शन. आज आजपर्यंत तुम्ही जे काही मटन चिकन खात आला आहात आणि जे तुम्ही मार्केटहून विकत आलात विकत आणत आलात, ते कशा पद्धतीने तुम्हाला मिळालेलं आहे ते तुम्हाला माहितीच आहे. त्या अनुषंगाने आपण त्याचा विचार करत हायजिनिक, शंभर टक्के गॅरंटीचे, क्लीन आणि आर स्वच्छ आरोपाने धुवून असे मटन चिकन देणार आहोत. त्यासाठी आज त्याचं उद्घाटन सोहळा पार पडला आहे. त्या त्यात आपल्याला सगळ्या प्रकारचे चिकन, चिकनचे चारी ती तिघ चारी प्रकार, नंतर बोकडचे मटन हे आपल्याला योग्य मार्केट रेटनेच मिळणार आहे. असं काही नाही आहे की आपलं नवीन प्रोजेक्ट चालू केलेलं आहे की एवढं छान आहे आणि ए सी युनिट आहे वगैरे की मार्केटपेक्षा जास्त असेल, तर असं काही नसून सगळं काही मार्केट भावातच मिळणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी अ, अवश्य बाली मीट जंक्शनला भेट द्यावी ही आमची नम्र विनंती असणार आहे. बाकी.